आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Manoj jarange यांची प्रकृती खालावली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलक Manoj jarange Patil पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. आंतरवाली सराटी गावात Manoj jarange Patil यांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. Manoj jarange Patil यांची तब्येत आज काही प्रमाणात खालावली आहे. Manoj jarange Patil यांनी 3 दिवसापूर्वी आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यांनी 2 दिवस पाणी न घेतल्याने त्यांची तब्येत खराब झाली आहे. तसेच त्यांनी आता डॉक्टरांना तपासणी करण्यास देखील नकार दिला आहे. मागील 6 महिन्यातील Manoj jarange Patil यांची आंदोलन करण्याची ही तिसरी वेळ आहे. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये उपस्थित आहेत. Manoj jarange Patil यांच्या आंदोलनानंतर मराठा बांधवांनी दिलेल्या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी सरकारचं विशेष अधिवेशन बोलावणार असल्याचं बोललं जात आहे. सरकारने मराठा आरक्षणाबाबत जी अधिसूचना काढली आहे त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी Manoj jarange Patil आंदोलन करत आहेत. याशिवाय आंतरवाली सराटीसह मराठा आंदोलनादरम्यान मराठा बांधवावर दाखल गुन्हे मागे घ्यावेत, शासनाने सगळे सोयरे यांचा कायदा पास करावा, विधिमंडळाचे 2 दिवसात अधिवेशन घ्यावे, हैदराबाद व इतर ठिकाणचे गॅझेट स्वीकारावे इत्यादी मागणीसाठी आंतरवाली सराटी येथे Manoj jarange Patil आमरण उपोषण करत आहेत. यावर शिंदे सरकारची भूमिका काय असणार यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.